उत्तराखंडमध्ये झालेल्या ढगफुटीच्या दुर्घटनेमध्ये आंबेगाव तालुक्यातील अवसरी खुर्द येथील सुमारे बावीस नागरिक अडकले असल्याची माहिती उपलब्ध झाली असून हे सर्व पर्यटक मागील चोवीस तासापासून संपर्कात नसल्याने त्यांच्या कुटुंबियांनी चिंता व्यक्त केली. अवसरी खुर्दच्या भैरवनाथ विद्यालयाचे एकोणीसशे नव्वद सालच्या दहावीच्या बॅचमधील आठ पुरुष आणि अकरा महिला आणि इतर तीन समूह पर्यटनासाठी शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट रोजी उत्तराखंड रवाना झाले. मंगळवार दिनांक पाच रोजी सकाळी या समूहातील काही जणांनी गंगोत्रीमधील फोटो आणि स्टेटस शेअर केले. मात्र दुपारी त्या परिसरात ढगफुटीची दुर्घटना घडल्यानंतर त्यांच्याशी संपर्क सुट तुटला. उत्तराखंडमधील धराली येथे ढगफुटीनंतर भीषण दुर्घटना घडली असून माती व चिखलासह पाण्याचा मोठा प्रवाह पर्वतावरून खाली आला. यामुळे धराली गावातील हॉटेल होमस्टे मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले. यात चार जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण बेपत्ता झाले. दरम्यान अवसरी खुर्द येथील पर्यटक उत्तराखंडमध्ये अडकल्याने त्यांच्या कुटुंबियांनी चिंता व्यक्त केली. माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी याबाबत सोशल मीडियावर माहिती देत उत्तराखंडचे मुख्यमंत्री यांच्या कार्यालयाशी संपर्क साधत अवसरी खुर्द येथील पर्यटकांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे म्हटले. उत्तराखंड येथे जे भूस्खलन झालं किंवा मोठ्या प्रमाणात आपत्ती निर्माण झाली, मोठ्या प्रमाणात पाऊस आणि पूर आल्यामुळे शेकडो लोक अडकले आहेत. तेथे अवसरी खुर्द तालुका आंबेगाव येथील चोवीस म्हणजे माजी विद्यार्थी, एकोणीसशे नव्वदची बॅच आहे, भैरवनाथ विद्यालय अवसरी खुर्दची एकोणीसशे नव्वदची बॅच आहे आणि ते माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी फिरण्यासाठी गेलेले आहेत आणि ते तिथे अडकल्याची माहिती मिळते. तर नेमकं आता कशी घटना घडली किंवा कोण त्यांचे नातेवाईक या संदर्भात आता आपण अवसरी खुर्द येथे महेंद्र जंगम यांच्या निवासस्थानी आलेलो आहे. त्यांचे त्यांची बहीण तिथे सम त्या उत्तराखंड येथे जी घटना घडली तिथे अडकल्याची प्राथमिक माहिती मिळते. म्हणजे चोवीस जण आहेत येथील आणि संपूर्ण माजी विद्यार्थी हे कुटुंब आता समोर दिसते पूर्णपणे चिंतेत आहे. आता त्यांच्या अवसरी खुर्द येथे निवासस्थानी आलो आहे आणि यांची जी बहीण आहे, काय नाव त्यांचं?
तिचं समृद्धी संतोष जंगम.
हां, तर कधी गेले, काय गेले इथून?
ते शुक्रवारी रात्री अकरा वाजता विमानाने तीर्थयात्रेसाठी गंगोत्री वगैरे तिकडे उत्तराखंडमध्ये चोवीस जण गेले होते.
चोवीस माजी विद्यार्थी,
माजी विद्यार्थी अवसरी खुर्दच्या भैरवनाथ विद्यालयाचे.
हां,
आणि त्याच्यानंतर त्यांचा दोन दिवसापासून आम्हाला कुठलाही संपर्कच नाही आहे. फोन लावतो पण फोन लागत नाही आहे आणि कुठल्याही यंत्रणेकडून आम्हाला काही माहिती मिळत नाही. त्यामुळं आम्ही खूप चिंतेत आहोत आणि आम्हाला त्याच्याबद्दल माहिती मिळाली पाहिजे. अशा नाही, प्रशासनाचा पण कुठलाही आम्हाला निरोप वगैरे काही नाही आहे किंवा कुठली माहिती आम्हाला काही देण्यात आली नाही त्यांच्याकडनं.
प्रशासन कोणी आलं का, निरोप दिला काय तुम्हाला? अद्यापर्यंत नाही काहीच.
अ, तुमची अ, बहीण अ, त्यांचं काही शेवटी कधी म्हणजे आता ही घटना समजा घडली तिथं, तर त्याच्यानंतर किंवा त्याच्या सॉरी अगोदर काही फोन बिन झालता का काही?
दोन दिवस अगोदर तिने स्टेटसवर टाकलं होतं की आम्ही गंगोत्रीमधून मधून निघालो आहोत पुढच्या तीर्थयात्रेसाठी.
ऑन the way गंगोत्री असं स्टेटस
हां
हां, ऑन the way
ठेवलं होतं
हां हां
गंगोत्रीमध्ये होतं.
आणि फोन पण मेसेज टाकले होते की दोन दिवसापूर्वी.
हां हां
हां, निघाले त्या दिव दुसऱ्या दिवशी तेवढे मेसेज मिळाले आम्हाला. त्याच्यानंतर फोन लावला तर फोनच लागेना, स्विच ऑफ, सगळ्यांचेच स्विच ऑफ लागायला लागले.
मग तुम्हाला कसं कळालं किंवा काय घटना काय झाली, कसं कळालं इथं तुम्हाला?
ते बातम्यांवरून वगैरे आम्हाला ते ढगफुटी म्हणा किंवा काय असं बातम्या कानावर हां मग समज समजले तेव्हापासून जरा काळजी वाटायला लागली की काहीच संपर्कात नाही आहेत कोणी, त्याच्यामुळं एकाचाही फोन लागत नाही आहे.
समाज माध्यमातून. हां मग चोवीस जे विद्यार्थी तिथले माजी विद्यार्थी त्यांचा
हां हां
त्यांचा कोणाचा
कोणाचाच संपर्क होत नाही
संपर्क होऊ शकत नाही, त्याच्यामुळं जरा जास्त टेन्शन आलं.
संपर्क नाही.
आलंय का?
हां.
तर ठीक आहे. म्हणजे बघा, प्रशासनाने म्हणजे ही घटना समजा काल झाली किंवा अडकले ते आणि अजूनपर्यंत काही त्याचा ट्रेस किंवा प्रशासनाच्या वतीने काही निरोप बातमी किंवा आधार देण्याचं सुद्धा कुठलंही काम झालेलं नाही.
हं. नाही, होय.
तर आता प्रशासनाची युद्धपातळीवर तिथं त्यांना शोधमोहीम सुरू आहे आणि यश येईल आणि सगळे सुखरूप राहतील अशी अपेक्षा करूया.
सगळे सुखरूप असावेत हीच आमची पण अपेक्षा आहे.
ओके, ठीक. नाव सांग.
मी उत्तम सावळराम शिंदे, एकोणीसशे नव्वदची दहावीची बॅच, अवसरी खुर्द भैरवनाथ विद्यालय.
अवसरी खुर्द भैरवनाथ
आत्ता जे मुलं म्हणजे आमचे सहकारी मित्र ट्रिपला गेलेले आहेत म्हणजे उत्तराखंडला, त्यातले म्हणजे आम्ही मंचरला त्यांना म्हणजे सोडवायला गेलतो, तर त्याच्यानंतर काय आम्हाला ते कॉन्टॅक्ट काय झालेलं नाही.
स सहकारी मित्र उत्तराखंडला,
ते
म्हणजे फक्त समाज माध्यमावर पाहताय का त्या अडचणीत सापडलेत
हां ते आम्ही हां ते समाजमाध्यमावर आम्ही पाहतो आहे आणि ते फक्त अडचणीत आहेत एवढं माहिती कळतं आहे.
कळतंय, त्यामुळे संपूर्ण चिंताग्रस्त आहे तुम्ही सर्व
हां, त्याच्यामुळं आमचे सगळे म्हणजे सहकारी मित्रपरिवार चिंताग्रस्त आहेत.
मित्र परिवार.
तर काय माहिती मिळाली तर पाठवणे.